जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज मस्त गावरान पद्धतीची झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहे. साधी सोपी recipe आहे. ह्या शेवग्याच्या शेंगा खूप जास्त बारीक घ्यायच्या नाहीत, त्यामध्ये गर कमी असतो, त्यामुळे अशा शेंगा घ्या. ह्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्या, अशा कट करून घेते. एका बाजूला कट करून अशी ओढून कडक शिरा निघतात. जाड कडक शीर काढायची, नाही तर चाकूने अशी जाड शीर काढा. खूप जास्त साल काढायची नाही. अशी जाड शेंग असेल तर यामध्ये गर जास्त असते. अशा सर्व शेंगा स्वच्छ करून घेतल्या. ह्या शेंगा 50% वाफवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका भांड्यात शेंगा, त्यात शेंगा बुडेल इतकं पाणी, थोडी हळद, पाव चमचा मीठ मिक्स करून घेते. लो फ्लेमवर झाकण ठेवून शेंगा शिजवून घ्यायच्या. फक्त 50% शिजवायच्या, जास्त नाही. शेंगा शिजेपर्यंत मसाला तयार करायचा आहे. मी 2 कांदे कापून घेतले, खोबरं, खसखस, 2 लवंग, 2 इलायची, लहान दालचिनी तुकडा, हे सर्व भाजून घेतलं. 1 तेजपान, 15-16 लसूण कड्या, अद्रक हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मसाला भाजेपर्यंत बघा शेंगा पण शिजल्या आहेत. मसाला मिक्सरमध्ये काढून घेते. अद्रक लसूण जिरं पेस्ट केली. त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, खसखस, लवंग, इलायची, दालचिनी यामध्ये थोडी मिऱ्याची पूड हे मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेतली. भाजलेल्या कांद्याची पेस्ट करून घेतली. भाजीसाठी कढईमध्ये तेल. या भाजीला तेल थोडं जास्त घ्यायचं. तुम्हाला तेल कमी पाहिजे असेल तर यापेक्षा कमी घेऊ शकता. तेल गरम झालं, मोहरी, मोहरी तळतळली, जिरं, अद्रक लसूण जिरं पेस्ट हे तेलावर परतून घेते. हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. याचा हलकासा रंग बदलला, यामध्ये तेजपान, भाजलेल्या कांद्याची पेस्ट परतून घेते. लो फ्लेमवर हलकासा रंग बदलेपर्यंत, याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, हळद, 1.5 चमचा मिरची पावडर. आपल्याला भाजी किती तिखट पाहिजे त्यानुसार मिरची पावडर घ्या. मिक्स करते. पाव चमचा जिरे पावडर, भाजलेल्या खोबऱ्याची पेस्ट.
अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी मिक्स करते. याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 2 मिनिट होऊ देते. 2 मिनिटानंतर याला तेल सुटलेलं आहे. मसाला छान परतला गेला. यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी करून बघा, खूप छान बनते. चवीनुसार मीठ. मीठ शेंगा शिजताना टाकलेलं आहेच, फक्त रश्श्यासाठीच मीठ टाकायचं. धुवून कापलेली कोथिंबीर. ज्या पाण्यामध्ये शेंगा शिजविल्या तेच पाणी यामध्ये टाकायचं. अर्धा चमचा गरम मसाला. यापेक्षा पातळ रस्सा पाहिजे असेल तर गरम पाणीच टाकायचं. शेंगा शिजलेल्या आहेतच. लो फ्लेमवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट उकळी येऊ देते. 2 ते 3 मिनिटानंतर छान उकळी आली, तरी पण छान आली आहे. यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी. शेवग्याच्या शेंगाची भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊन बघा. आपली गावरान पद्धतीची झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. साधी सोपी recipe आहे. या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.